मुंबई मनपा निवडणुकांसाठी शिवसेना UBTची आता रणनीती ठरली असल्याचं कळतंय. मुंबईमध्ये शिवसेना UBTचे 70% हे नवे उमेदवार असणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे, नवे चेहरे असणार आहेत आणि 60 वर्षांवरच्या माजी नगरसेवकांना संधी मिळणार नाही असं सुद्धा कळतंय. ताकद, जागांचा प्रभाव पाहून मनसेसोबत जागा वाटप होईल असं सुद्धा एक कळतंय. तर ठाकरेंच्या सेनेमध्ये 60 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारीची संधी दिली जाणार नाही अशी सूत्रांकडून माहिती कळतीये. त्यामुळे मुंबई महापालिकेसाठी UBTची म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची रणनीती आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू आहे. त्यामुळे पक्षामध्ये नवे आणि जुने कार्यकर्ते यांचा समन्वय राखून ठाकरेंच्या सेनेचे किमान 70% नवे चेहरे उमेदवार म्हणून असतील. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. कृष्णात, UBTची ही एक वेगळी रणनीती ठरती आहे. 60 वर्षांवरचे उमेदवार यापुढे नसतील असं कळतंय. नव्या जुन्यांचा संगम एक प्रकारे पाहायला मिळणार आहे. काय नेमकी रणनीती आहे?
दरवेळाच म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गट हा प्रामुख्यानं नवे चेहरे देण्याचा प्रयत्न नेहमीच करत आलेला आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळावी हा एक प्रयत्न असतोच. त्याचबरोबर वेगवेगळे पदाधिकारी आहेत त्यांना देखील एक नगरसेवक होण्याची संधी मिळते आणि त्याचबरोबर या वेळेला मात्र जास्तीत जास्त तरुण चेहरे हे प्रामुख्यानं कसे येतील याकडे शिवसेना ठाकरे गट लक्ष देताना पाहायला मिळते आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू केलेली देखील पाहायला मिळते. कारण जे 60 वर्षांपेक्षा जास्त आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांना संघटनेतच काम करायला लावून इतर जे नवीन तरुण मुलं आहेत त्यांना खास करून नगरसेवक पदासाठी मैदानात उतरवण्याची तयारी ही शिवसेना ठाकरे गटाकडून सुरू असल्याची माहिती मिळते. त्यामुळं 70% नवीन चेहरे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं तरुण चेहरे हे एक अनोखं मिश्रण यामध्ये पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर 50% महिला देखील आहेत, त्यामुळं त्यामध्ये देखील तरुणींना अधिकाधिक संधी देण्याचा प्रयत्न हा uddhav thackeray गटाचा असणार आहे.
ठीक, कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि कशी नेमकी UBTची रणनीती पुढे अंमलात येते हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद कृष्णात माहितीसाठी. येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी UBTची अशी एक नवीन वेगळी रणनीती ठरते आहे आणि लवकरच यावर अंमलबजावणी झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
Zee 24 Taas.